नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक हजार गावरान कोंबड्यांसाठी शेड तयार करत असताना किती जागा या ठिकाणी आपणास लागते, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एक हजार गावरान कोंबड्यांसाठी शेड तयार करत असताना आपल्याला किती जागा या ठिकाणी आवश्यक असते. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की रात्रीच्या वेळी गावरान कोंबड्यांना विश्राम करण्यासाठी जो शेड तयार करणार आहोत त्या शेडमध्ये आपल्याला किती जागा घ्यावी लागेल की ज्यामुळे आपल्या एक हजार गावरान कोंबड्या या शेडमध्ये आरामशीर पद्धतीनं ॲडजस्ट होतील. मग हा शेड तयार करत असताना कोणत्या आधुनिक तंत्राचा वापर करायचा आहे की ज्यामुळे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा आपल्या कोंबड्यांना कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी भासणार नाही. या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक हजार गावरान कोंबड्यांना रात्रीच्या वेळी विश्राम करण्यासाठी शेड तयार करत असताना आपल्याला किती जागा वापरावी लागणार आहे. म्हणजे एक हजार गावरान कोंबड्यांचा जेव्हा शेड आपण तयार करणार तर या शेडसाठी आपल्याला जी जागा लागणार ती जागा किती असायला हवी, त्या जागेची लांबी किती असावी, त्या जागेची रुंदी किती असावी आणि असं कोणतं आधुनिक तंत्र आहे ज्याचा वापर केल्याने कमीत कमी जागेमध्ये आपल्याला हा शेड तयार करता येईल. त्याचबरोबर मित्रांनो, हा शेड तयार करत असताना आपला जो खर्च आहे तो पन्नास टक्क्यापर्यंत जर कमी करायचा असेल तर ज्या पद्धतीनं मी सांगतो त्या पद्धतीनं शेड तयार करा. कमीत कमी आपला पन्नास टक्के खर्च हा शेडचा कमी झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीनं मग शेड तयार करत असताना जागा किती लागणार आणि ही जागा किती लांबीची असणार, किती रुंदीची व याचा गुणाकार किती असणार सगळं समजावून सांगणार आहे. त्यामुळं मित्रांनो, हा व्हिडिओ आणि ही माहिती आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. जर ही माहिती अचूकपणे आपण या ठिकाणी समजून घेतली तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो तुमचा जो शेडचा खर्च इथं पन्नास टक्के तरी कमी होणार. मग हा असणारा खर्च कमी करण्यासाठी शेड कसा तयार करावा याबद्दल या ठिकाणी माहिती देण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे मित्रांनो की आता Risingstar parbhani अंतर्गत मित्रांनो मी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे, ज्या प्रोग्राममुळे मित्रांनो की आजवर माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना सांगणार कुणी नव्हतं आणि त्यांना दाखवणार कुणी नव्हतं, पण आता इथून पुढे सांगणारा मी, दाखवणारा मी, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. कारण मित्रांनो या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन करतो. यामध्ये मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं तर खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन केलं जाते आणि तुमचा खाद्य खर्च कमीही करून दिला जातो. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या कोंबड्यांवरती आजार येऊच नये, आपल्या पिल्लांवरती आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन केलं जाते. एवढं करून सुद्धा आपल्या कोंबडीवरती आणि पिल्लांवरती आजार आला तर तात्काळ कोणता उपाय व इलाज करायचा याचं मार्गदर्शन केलं जातंय, ज्यामुळे मित्रांनो आपल्या समोर येणाऱ्या अडचणी शंभर टक्के दूर होतात. सोबतच मित्रांनो पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करणं.
आणि तयार होणारी जी पिल्लं आहेत या पिल्लांचं पालन पोषण संगोपन करणं, त्यांचं वॅक्सिनेशन, फिडिंग, ब्रूडिंग करणं हे पूर्ण त्या ठिकाणी मार्गदर्शनात केलं जाते. सोबतच मित्रांनो आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले आणि गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा मदत केली जाते. आणि शेड तयार करत असताना आम्ही डिझाईन तयार करून देतो. आम्ही समजावून सांगतो की कशा पद्धतीने आपल्याला शेड तयार करायचा आहे, ज्यामुळे हा शेड उन्हाळा, हिवाळा, पावसाळा उपयुक्त असेल आणि या शेडमुळे आपला कमीत कमी या ठिकाणी पन्नास टक्के खर्च हा कमी होणार. म्हणजे Risingstar parbhani एकीकडे मार्गदर्शन करून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देण्यासाठी मदत करणार, तर दुसरीकडे तुमचा लाखोंचा खर्च सुद्धा वाचवणार. यामुळे आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव कधीही लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित राहत नाही. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी आपण संपर्क साधा लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यावर त्यांना लगेच सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला म्हणतील तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर त्या ठिकाणी स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता व सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती तुम्ही पाठवली की लखन सर तुम्हाला फोन पे, गुगल पे नंबर माझा पाठवतील, जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero. हा क्रमांक तुम्हाला फोन पेचा मिळाला की याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर या जगातील कोणती शक्ती तुम्हाला आमच्या मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. मग मित्रांनो खरंच तुम्हाला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन या व्यवसायातून कमवायचा आहे लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच संपर्क साधा. रजिस्ट्रेशनसाठी लखन सरांची नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता मुख्य प्रश्न काय होतो की एक हजार गावरान कोंबड्यांसाठी आम्हाला शेड तयार करायचा आहे, जागा किती लागेल. मी जागा सांगतो पहिल्यांदा किती लागेल, त्या जागेमध्ये कोंबड्या कशी ॲडजस्ट होणार ते पण सांगतो. साधारणतः पहिला प्रश्न तुम्हाला विचारतो की जर तुम्हाला एक हजार गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करायचा तर तुम्ही काय माप घेतलं असतं, तर ते मग त्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर मला माहिती आहे तुम्ही काय देणार की सर एका कोंबडीला एक फूट जागा, यानुसार आम्ही एक हजार स्क्वेअर फीटची जागा घेतली म्हणजे एक तर तेहतीस बाय तेहतीस घेऊन तर वीस बाय पन्नास घेऊन तर पंचवीस बाय चाळीस, याच्यामध्ये तुमची कसल्याही प्रकारची चूक नाही, एवढी जागा घ्यावीच लागते. पण मित्रांनो आपल्याकडे अशी संकल्पना आहे की ज्यामुळे तुमची जागा मी पन्नास टक्के कमी करतो. मला सांगा, जागा पन्नास टक्के जर कमी झाली तर जागेचा खर्च पन्नास टक्के कमी होणार. आपल्याला लागणारे इक्विपमेंट ज्याला म्हणतो आपण, जे की मटेरियल शेड तयार करते, ते पन्नास टक्के कमी या ठिकाणी लागणार. म्हणजे या ठिकाणी सरळ सरळ तुमचा पन्नास टक्के खर्च मी वाचवून दाखवणार आहे. तर यासाठी आपल्याला जागा लागणार, तुम्हाला हजार लागते, मी पाचशे ॲडजस्ट करतो. कसं तर बघा, वीस बाय पंचवीस मला जागा बस झाली. लांबी घ्यायची वीस फूट, पंचवीस फूट घ्यायची रुंदी मित्रांनो, आणि या ठिकाणी आपलं काम सुरू करायचं. गुणाकार आला पाहिजे पाचशे, तुम्ही मग बावीस बाय त्या ठिकाणी चोवीस घ्या, कसंही घ्या, मला काही प्रॉब्लेम नाही. फक्त मला काय म्हणायचं की पाचशे मला गुणाकार आला पाहिजे.
मग ही जागा निवडल्यानंतर काय करायचं मित्रांनो, पहिल्यांदा मुरुम वगैरे टाकून घ्यायचं, दाबून वगैरे घ्यायचं मित्रांनो मुरुम. त्यानंतर थोडं खड्डं खोदल्या खोदल्यासारखं करायचं मित्रांनो, त्याच्यामध्ये कॉन्क्रीट भरायचं, काचमिचं टाकायचं म्हणजे खालून मुंगूस घुस येऊ नये. त्यानंतर आपण विटाचं बांधकाम वरून घ्यायचं मित्रांनो, एक पाच सात पाच सात विटाचे थर, आणि त्यानंतर आतमध्ये थोडा मुरुम भरून आणखीन एक लेवल करून त्या तीन ते चार इंचाचं मित्रांनो काय करायचं आपले पी सी सी करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, चहू बाजूंनी आपल्याला झिरो साईजची जाळी लावून घ्यायची मित्रांनो. आणि ही जाळी अशा पद्धतीची वापरायची की बाहेरून येणारा कोणताही शत्रू पक्षी, शत्रू प्राणी किंवा कोणत्याही प्रकारचं श्वापद आपल्या कोंबड्यांना त्रास देता कामा नये. ही झाली रचना झिरो साईजच्या जाळीची. वरच्या साईडनं तुम्ही लोखंडाचे पत्र टाका, सिमेंटचे पत्र टाका, तुमच्या मना पण असं फिट करा मित्रांनो, वरून थेंब पण यायला नको, वरून कसल्याही प्रकारचा त्रास आपल्या कोंबड्यांना होऊ नये. अशा पद्धतीने शेड तयार करा की उन्हाळा, हिवाळा, पावसाळा ना ऋतुमानाचं काय त्या ठिकाणी धोका, ना वरच्या साईडनं कोणत्याही शत्रूचा धोका, खालून वरून आतून बाहेरून काही त्रास होऊ नये. आता झिरो साईजची जाळी म्हणून बाहेरून मित्रांनो त्या ठिकाणी माहिती आहे मला तुमची अडचण की सर पाऊस येऊ शकते, सर्दीचं म्हणजे थंडी येऊ शकते, मग काय करायचं, बाहेरून काय करायचं, एक फूट व्हेंटिलेशनला जागा सोडून द्यायची, आडवा पाईप टाकायचा एक इंचाचा गोल आणि त्याच्यामध्ये ताडपत्री लावून टाकायची मित्रांनो. जेव्हा वाटलं आपल्याला खाली करायची खाली करा, बाहेरून येणारी हवा बंद, पाऊस बंद, जेव्हा गरज तेव्हा वरी करून टाका आणि तुमच्या असणाऱ्या फ्लेक्सिबिलिटीनुसार याचा वापर करू शकता, काही अडचण नाही. आता बघा मग ही वीस बाय पंचवीसची जागा तर ठीक आहे, आपण म्हटलं याच्यात हजार कोंबड्या बसतात, पण खरंच बसतात का समजून तर घेऊया. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला काय करायची, ही जी जाळी, ही जाळी सोडून समजा पाऊण फूटची पाऊण फूटची जागा आहे, तर पाऊण फूटची जागा म्हणजे नऊ इंच जागा समोर सोडून मित्रांनो तुम्हाला दोन फूट उंचीवरती एक असा वीस फुटाचा आडवा पाईप, पुन्हा दोन फुटाच्या उंचीवर पुन्हा वीस फुटाचा आडवा पाईप, म्हणजे दोन फूट, चार फूट, सहा फूट, आठ फूट, दोन दोन फुटाच्या फरकानं आपल्याला वीस फुटाचे आडवे पाईप एका साईडनं आणि पंचवीस फुटाचे पाईप दुसऱ्या साईडनं टाकायचेत मित्रांनो. जिकडून लांबी वीस फुट आहे तिकडून वीस फुटाचे पाईप, जिकडून रुंदी पंचवीस फुट तिकडून पंचवीस फुटाचे पाईप टाकून द्यायचे. हे पाईप एक इंचाचे असले पाहिजेत, भरीव असले पाहिजेत, चौरस असले पाहिजेत. आणि या पाईपाला नटा बोल्टात फिट करायचे म्हणजे कोंबड्या बसल्या तरी वजनाने ते पाईप वाकायला नको. आता याच्यामध्ये विचार केला तर मित्रांनो वीस फुटाच्या आडव्या पाईपावरती वीस गुणिले दीड म्हणजे जवळपास तीस कोंबड्या बसतील मित्रांनो. एका साईडला चार पाईप तीस गुणिले चार म्हणजे एकशे वीस कोंबड्या मित्रांनो, समोरच्या बाजूला एकशे वीस कोंबड्या दोनशे चाळीस. ज्या साईडनं पंचवीस फुटाचा आडवा पाईप आहे तिथं सदोतीस ते अडतीस कोंबड्या बसतील मित्रांनो, म्हणजे चार पाईपामध्ये मिळून जवळपास दीडशे कोंबड्या बसतील, समोरच्या बाजूला दीडशे, दीडशे आणि दीडशे तीनशे, एकशे वीस आणि एकशे वीस दोनशे चाळीस, तीनशे आणि दोनशे चाळीस, पाचशे चाळीस कोंबड्या या साईडच्या पाईपवरती बसून जातील. त्यानंतर डोक्याच्या वरचा विचार केला तर मित्रांनो आठ फुटाच्या उंचीवरती जागा आपल्या शिल्लक आहे, कारण आपण सहा सात फुटावरती हाईट असली तरी आरामशीरपणे त्या ठिकाणी फिरू शकतो. आठ फुटाच्या उंचीचा या ठिकाणी विचार केला तर आठ फुटाच्या उंचीवर मित्रांनो या ठिकाणी आरामशीर पद्धतीने आपण बघितलं तर पंचवीस फुटाचे दोन दोन फुटाच्या फरकानं आठ पाईप बसतील. एका पाईपवरती ती एका पाईपवरती सदोतीस ते अडतीस कोंबड्या म्हणजे सदोतीस अडतीस गुणिले आठ म्हणजे मित्रांनो जवळपास आपल्या डोक्याच्या वरच्या साईडला विचार केला तर सहाशे कोंबड्या बसायला काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे या ठिकाणी जर विचार केला तर आपण वरी आरामशीर इथं कोंबड्या बसवू शकतो. आता या ठिकाणी आपण विचार केला तर बाबा की सदोतीस अडतीस कोंबड्या इथं वरी आरामशीर बसवायलो आपण, तर इथं सदोतीस अडतीस गुणिले जर आपण आठ म्हटलं तर सॉरी इथं सहाशे नाही तर तीनशे कोंबड्या बसतील मित्रांनो. म्हणजे डोक्याच्या वरती तीनशे कोंबड्या आणि त्यानंतर साईडच्या पाईपवरती बसणाऱ्या कोंबड्यांची संख्या या ठिकाणी जर लक्षात घेतली मित्रांनो तर ही संख्या किती आहे, जवळपास पाचशे चाळीस आहे. पाचशे चाळीस प्लस डोक्याच्या वरती तीनशे मित्रांनो आठशे चाळीस, बरोबर आहे. त्यानंतर आपली जी खालची मोकळी जागा आहे मित्रांनो, या मोकळ्या जागेमध्ये मला सांगा पाचशे स्क्वेअर फीटमध्ये पाचशे कोंबड्या बसायला काय अडचण आहे? अजिबात नाही. मग या ठिकाणी बघा ना मित्रांनो की बाबा आपल्या आत्तापर्यंत कोंबड्या बसल्या या ठिकाणी आठशे चाळीस प्लस खालच्या जागेच्या पाचशे कोंबड्या तेराशे चाळीस, वरच्या दहा वीस कोंबड्या किंवा चाळीस कोंबड्या सोडून दिले की समोर दरवाजा तिथं पाईप वगैरे बसू शकत नाही. तर या पद्धतीनं बघा डोक्याच्या वरच्या साईडला एका बांबूवरती म्हणजे एका पाईपावरती सदोतीस अडतीस कोंबड्या गुणिले आठ पाईप म्हणजे साधारणतः आपल्या तीनशे कोंबड्या इथं बसून जातील. त्यानंतर साईडच्या पाईपवरती आपल्या बसणाऱ्या कोंबड्या एकशे वीस प्लस एकशे वीस प्लस त्यानंतर दीडशे प्लस दीडशे म्हणजे मित्रांनो इथं आपल्या बसणाऱ्या कोंबड्यांची संख्या पाचशे चाळीस प्लस तीनशे आठशे चाळीस साईडच्या आणि डोक्याच्या वरच्या पाईपला आणि खाली पाचशे म्हणजे जवळपास तेराशे चाळीस कोंबड्या बसतील. व चाळीस कोंबड्या समोरच्या जागेवर आपण दरवाजा तीन बाय सातचा सोडला तिथं काय पाईप बसणार नाही, ही बाजू मायनस केली. तर यानुसार तेराशे कोंबड्या आरामशीर बसतात. मी सांगितलं की ते हजार म्हणजे हजारपेक्षा शंभर दोनशे कोंबड्या आपण आरामशीर पद्धतीने तर वाढू शकतं, काही प्रॉब्लेम नाही. या पद्धतीनं जर आपण शेड तयार केला तर मला सांगा जो शेड तुम्ही तयार करणार होता त्याच्यापेक्षा पन्नास टक्के कमी खर्चात शेड तयार होतोय. हा शेड पन्नास टक्के कमी जागेत तयार होतोय म्हणजे मित्रांनो ओव्हरऑल कमीत कमी, जास्त नाही पण पन्नास टक्के तर तुमचा खर्च कमी कर होणार. आणि हीच माहिती हीच अपडेट घेऊन मित्रांनो मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मिळत असतो, जिथं मित्रांनो तुमचा खर्च हा कशा पद्धतीनं वाचवल्या जाणार यासाठी अहोरात्र आम्ही मेहनत करतो आणि तुमचं उत्पन्न कसं वाढणार यासाठी सुद्धा आम्ही अहोरात्र मेहनत करतो. यामुळं मित्रांनो एक आर्थिक समाधानासह एक मानसिक समाधान या ठिकाणी मिळत असते. यामुळं काय होते मित्रांनो की आपल्याला ज्या गोष्टी माहीत नाही त्याचं नॉलेज मिळते, मार्गदर्शन मिळते, ज्यामुळं आपल्या पक्ष्यांची जीवितहानी रोखल्या जाते, त्यासोबत आपली वित्तहानी रोखल्या जाते, आपल्या पैशांची बचत होती आणि इन्कम वाढते. यामुळे मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचं स्वप्न आमच्या मार्गदर्शनामुळे आपलं पूर्ण होऊ शकते. जर आपल्याला खरंच या ठिकाणी गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर या बारीक सारीक गोष्टी समजून घेण्यासाठी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी मित्रांनो आपण चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करा. इथं कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की त्या ठिकाणी आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही काय करा व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती तुम्ही पाठवली की तुम्हाला त्या ठिकाणी तात्काळ Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जोडून घेतल्या जाईल.
आणि मित्रांनो, तुम्हाला जोडून घेण्यासाठी आणखीन एक प्रोसेस करावी लागेल की बा रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू होईल, पण त्यासाठी तुम्हाला काय की लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. एवढं तुम्ही केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून आपल्याला व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, ही माहिती, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला या घंटीला टच करा. ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.